मुलांमध्ये उंची वाढण्याचे वय म्हणजे उंची जास्त प्रमाणात वाढण्याचं वय हे अकराव्या वर्षापासून ते अठराव्या वर्षापर्यंत आहे. परंतु वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत त्यांची उंची वाढण्याची जी स्पीड आहे ती थोडीशी स्लो होते. परंतु योग्य आहार, विहार आणि व्यायामामुळे त्यांची उंची पंचवीसाव्या वर्षापर्यंत सुद्धा आपण वाढू शकतो. तर मुलींमध्ये त्यांची मासिक धर्म यायच्या आधीपर्यंत उंची वाढण्याची स्पीड जी आहे ती जास्त असते. परंतु जेव्हा त्यांना मासिक धर्म म्हणजे पिरियड स्टार्ट होतात त्यानंतर मात्र त्यांची उंची वाढण्याची जी गती आहे, स्पीड आहे ती थोडीशी कमी होते. आजकाल लहान मुलींना बाराव्या वर्षापासूनच पिरियड्स चालू होत आहे. त्यामुळे जर तुम्हाला उंची वाढवण्यासाठी प्रयत्न करायचा असेल तर वयाच्या बाराव्या वर्षाच्या आधीपासून करावा. त्यानंतर मुलींमध्ये वयाच्या एकविसाव्या वर्षापर्यंत उंची वाढवण्याची जी स्पीड आहे ती थोडीशी कमी होते, परंतु वयाच्या एकविसाव्या वर्षापर्यंत त्यांची उंची वाढू शकते. काही केसेसमध्ये तर वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत देखील मुलींमध्ये उंची वाढवण्याचं बघितलं गेलं आहे. तर वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंतच आपली उंची का वाढते? कारण की आपले जे बोन्स असतात ते वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत फुल्ली ग्रोथ झालेले असतात. आपले जे लॉंग बोन्स आहेत जे स्ट्रॉंग असतात आणि लॉंग असतात, मग ते एक वेळा पूर्णपणे डेव्हलप झाले, त्यांची पूर्ण ग्रोथ झाली तर त्यानंतर ते ग्रोथ होऊ शकत नाही, त्यांची जी उंची आहे ती वाढू शकत नाही, कारण की ते बोन्स मग नंतर एकमेकांमध्ये फ्यूज झालेले असतात. त्यामुळे उंची वाढवण्याची प्रक्रिया मंद होते किंवा पूर्णतः बंद होते. म्हणून वयाच्या पंचवीशी नंतर उंची वाढण्याची जी प्रोसेस आहे ती शक्यतो कमी होते. जर तुम्ही खूप प्रयत्न केला तर काही प्रमाणात मात्र तुमची उंची वाढू शकते. बरेचसे आयुर्वेदिक वैद्य नवरात्रीच्या काळापासून ते गुढीपाडव्यापर्यंत उंची वाढवण्यासाठी बरीचशी औषधे देतात, कारण की ह्या काळामध्ये तयार झालेले जे औषधं असतात त्यामध्ये बरेचसे गुणधर्म असतात, त्यांची पोटेन्सी ही जास्त असते, क्वालिटी जास्त असते, त्यामुळे उंची वाढवण्याची क्षमता त्या औषधांमध्ये कित्येक पटीने वाढलेली असते. म्हणून ह्या काळामध्ये बरेचसे वैद्य उंची वाढवण्यासाठी औषधी तयार करून ते आपल्या पेशंटला देत असतात. त्यानंतर आपली उंची ही अनुवांशिकतेवर देखील ठरलेली असते. जर तुमच्या आईवडिलांची उंची कमी असेल तर तुमची उंची कमी असण्याची जास्त शक्यता असते. परंतु जर तुम्ही योग्य आहार, व्यायाम, काही योग्य प्रकारचे जे आसन असतात ते व्यवस्थित केले तर तुमची देखील उंची तुमच्या आई वडिलांपेक्षा जास्त होऊ शकते.